जर एखाद्याला अभ्यास करण्यामध्ये कमजोर असेल, अभ्यास करण्यामध्ये कमजोर असेल, तुम्हाला विद्या पाहिजे, लक्षात राहत नाही, महाराज आमच्या लक्षात राहत नाही, आम्ही वाचन करतो, पाठांतर करतो, पण ते पाठ केलेलं घरी पाठ बड घरी पोपटासारखं बोलतो, सरांसमोर गेल्यानंतर सर्व विसरतं, है ना. म्हणजे जर तुम्हाला विद्या पाहिजे असेल ना, विद्या ग्रहण करण्यासाठी, विद्या ग्रहण करण्यासाठी विद्यार्थ्यांसाठी आहे, ज्याला विद्या पाहिजे त्याच्यासाठी काय मायबाप, ज्याला विद्या पाहिजे त्यांनी दररोज एक हजार पार्थिव शिवलिंगाची निर्मिती करायची. पार्थिव शिवलिंग बाळांनो, ज्याला विद्या ग्रहण करायची ना, विद्या लक्ष द्या, विद्या ग्रहण करायची एक हजार पार्थिव शिवलिंग, एक हजार. महाराज एवढे मोठे? अरे ते काही फार मोठे बनवण्याची गरज नाही, एक छोटासा, एक मध्ये एक मोठा बनवा, बाकीचे हे आपला अंगठा आहे ना, अंगठ्याचं नाखून आहे ना, अंगठ्याचं नाखून बारीक बारीक गोल गोल गोळे करा, त्याला पिंडीचा आकार द्या, तरी माझ्या भोलेबाबाला मान्य आहे. अगदी नाखुना एवढा एक एक शिवलिंग नाखुना एवढं चालेल, अगदी छोटे छोटे नाखुना एवढे शिवलिंग बनवा, एक हजार शिवलिंग. ज्याला विद्या ग्रहण करायची त्यांनी एक हजार शिवलिंगाची स्थापना करायची, पार्थिव शिवलिंगाची, रुद्राभिषेक करायचा, शिवपंचाक्षरी मंत्राचा जाप करायचा, पूजन करायचं, आरती करायची, प्रणाम करायचा. आणि आपला प्रणाम करून पूजन करून झालं सायंकाळच्या वेळेला ते पार्थिव शिवलिंग त्याचं परत विसर्जन करायचं. अच्छा, विसर्जन कुठे करायचं? आपल्या गावामध्ये गंगा नाही, आपल्या गावामध्ये विहीर नाही, आड नाही, मग महाराज विसर्जन कुठे करायचं? तर सोपं आहे, घरामध्ये जे पातीला असेल, पातीला असतं ना भांडं, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आणि जे शिवलिंग बनवलं, जिथे आम्ही ठेवलं ते सर्व शिवलिंग पातेल्यामध्ये पाण्यामध्ये जरी विसर्जन केले तरी मान्य आहे, तरी भोलेबाबाला मान्य आहे. हे जर आपण असं रोज केलं ना, रोज करा, एक वर्षभर करा आणि मला एक दीड महिन्यानंतरच सांगा काय रिझल्ट मिळतो ते. ज्याला विद्या पाहिजे असेल त्याच्यासाठी एक हजार शिवलिंग. ज्याला बऱ्याचशा लोकांना नाही, सर्वांनाच धन प्रिय आहे, धन धन हां हां धन, धनाजीराव सर्वांनाच प्रिय आहे. धनाजीराव कुणालाच नको असं वाटत नाही. धन कुणाला प्रिय नाही? धन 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 पैसा कुणाला प्रिय नाही? हां, धन कुणाला प्रिय नाही? थकले झालं चार पाच मिनटं. धन कुणाला प्रिय नाही? धन, पैसे, सोना चांदी हिरे माणिक मोती कुणाला प्रिय नाही? कुणा कुणाला आवडत नाहीये? पटकन बोला. <laughs> आवडतं ना तुम्हाला? आवडतं, यांना आवडत नाही. कुणा कुणाला आवडत नाही? सोनं सोनं ज्यांना ज्यांना आवडत नाही त्यांनी त्यांनी पटकन गळ्यामधलं कानामधलं काढून मला द्या. द्याल <laughs> नाही. धन सर्वांना प्रिय आहे ना, सर्वांना प्रिय आहे. धन कुणाला प्रिय नाही. ज्याला धन प्रिय आहे ना त्यांनी रोज पाचशे शिवलिंगाचं पार्थिव शिवलिंगाची स्थापना करायची, रुद्रा अभिषेक करायचा, शिवपंचाक्षरी मंत्राचा जाप करायचा आणि विधिवत पूजा पूजन करून आरती करून सायंकाळच्या वेळेला शिवलिंगाची शिवलिंगाचं विसर्जन करायचं. दररोज त्यांनी दररोज या क्रमाने जर शिवलिंगाची स्थापना केली ना माईबाप, धनाची कमी आमच्या घरामध्ये होणार नाही. ज्याला वाटतं आमच्या घरामध्ये धनाची कमी आहे, पैशाची कमी आहे, त्यांनी दररोज पाचशे शिवलिंगाचं पार्थिव शिवलिंगाची जर पूजा केली ना माईबाप, त्याला धन मिळतं. धन. ऐका, एखाद्याला पुत्र नसेल, मुलगा नसेल, मुलगा ह्या ह्या समस्या भरपूर लोकांना आहेत, पण विधिवत करा. आम्हाला जर मुलगा नसेल, पुत्र प्राप्ती पाहिजे असेल, पुत्र प्राप्तीसाठी दीड हजार शिवलिंगाची स्थापना करायची, विधिवत पूजा करा, रुद्राभिषेक करा आणि शिवलिंगाची परत विसर्जन करा. हे जर आम्ही सातत्याने करत राहिलो ना माईबाप, माझा भोलेबाबा प्रसन्न होतो आणि भोलेबाबा प्रसन्न होऊन भरभरून आम्हाला आशीर्वाद देतो. जे आम्हाला हवा असेल ना माईबाप, तो माझा देव देतो. ज्याला पुत्र पाहिजे असेल त्याच्यासाठी दीड हजार पार्थिव शिवलिंगाची व्यवस्था आहे. आणि ज्याला मोक्ष पाहिजे ना, मोक्ष, ज्याला शिवालय गाठायचं, ज्याला मोक्ष पाहिजे, हे कुणासाठी आहे? ज्याला वाचता येत नाही, लिहिता येत नाही, ज्याला कथाही ऐकता येत नाही, महाराज त्याच्यासाठी सुविधा आहे. ज्याला मोक्ष पाहिजे असेल ना त्यांनी दररोज एक करोड शिवलिंगाची स्थापना करायची, पूजन करायचं, विधिवत पूजन करून रुद्राभिषेक करायचा, शिवपंचाक्षरी मंत्राचा जाप करायचा. त्याने जर एक करोड दररोज शिवलिंगाची स्थापना के शिवलिंग प्रगट केले ना, पार्थिव शिवलिंग, तर आजही माझ्या भगवंताचे द्वार त्याच्यासाठी मोकळे आहेत. प्रश्न हा आहे, महाराज तुम्ही एवढे मोठे सांगता, अरे इथं एक करायला आम्हाला वेळ नाही, एवढे शिवलिंग कुठे होणार आहेत? हं? कुठे होणार आहेत? हे फक्त तुम्ही सांगायचं, आम्ही ऐकायचं. नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे, म्हणून आमच्या पदरात काही पडत नाही. प्रेमाने बोला राधे राधे. म्हणून आमच्या पदरामध्ये काही पडत नाही. हे हे गणेशानंद सांगत नाही आहे, ही काय माझ्या घरचं मी आणलं नाही, माझं शिवमहापुराण बोलतं, माझ्या व्यासांनी लिहिलेलं आहे. माझं शिवमहापुराण वाचा, हे शिवमहापुराण आम्हाला ज्ञान देतं. पण कुठे वेळ आहे महाराज आम्हाला? आता कुठेतरी ते प्रदीप मिश्राजींना ऐकून काहीतरी मिळतं म्हणून निघाले, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, है ना. हा पुढे श्लोक आहे हा पूर्ण, मी उद्या सांगेल हा श्लोक परिपूर्ण. श्री शिवाय नमस्तुभ्यम मुखम व्यवहारातम. श्लोक माझ्याकडे समोर पूर्ण नाही, उद्या सांगेल. श्री शिवाय नमस्तुभ्यम फार गोड आहे, ऐका. आम्ही एवढ्या शिवलिंगाची पूजा करू शकतो, ज्याला जसं पाहिजे तेवढे शिवलिंग निर्माण करा मायबाप. पण एक लक्षात ठेवा, ब्राह्मण सोडला तर त्याला ज्याने ज्याने गुरुच्या मुखातनं पंच शिवपंचाक्षरी मंत्र कोणता? ओम नमः शिवाय. हं? महाराज हा मंत्र ओम नमः शिवाय हा मंत्र कोणीही गाऊ शकत नाही. गुरुजी ऐका, व्यवस्थित ऐका. हा मंत्र तोच गाऊ शकतो, ओम नमः शिवाय हा मंत्र तोच गाऊ शकतो ज्याने गुरुच्या मुखातनं दीक्षा घेतली, गुरुच्या मुखातनं हा मंत्र ऐकला. ऐकताय ना? आम्ही सहज म्हणतो, कारण आमच्या आमच्या मनामध्ये प्रश्न आहे, महाराज आम्ही पूजन करत असताना कोणत्या मंत्राचा जाप करावा? ब्राह्मण सोडला, गुरुच्या मुखातनं ज्याने हा मंत्र घेतला नाही तो ओम नमः शिवाय म्हणू शकत नाही. गुरुच्या गुरुची दीक्षाच त्याला घ्यावी लागते, तोच ओम नमः शिवाय म्हणू शकतो. मग महाराज आम्ही काय म्हणावं? अरे पूजन करत असताना नमः शिवाय म्हणा, चालतं. नमः शिवाय म्हटलं म्हणजे पुण्य कमी मिळतं असं गृहीत धरू नका. ओम नमः शिवाय मंत्राचा जाप केला, शिवपंचाक्षरी मंत्राचा जाप केला, त्याचं पुण्य जेवढं आहे ना तेवढं नमः शिवाय नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम, शिवाय नमस्तुभ्यम, शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम करू शकता. या मंत्राचा जाप करून सातत्याने आम्हाला वे अच्छा जे आम्ही शिवलिंगाची स्थापना करतो, प्रश्न आहे महाराज शिवलिंगाची स्थापना करताना काय करावं? तर शिवलिंगाची स्थापना करताना वेदाचे मंत्र गावेत, वेदाचे मंत्र मुखाने त्याचा उच्चार करावा. महाराज कोणाला येतात वेदाचे मंत्र? आम्हाला वेदाचे मंत्र येत नाहीत. मग आम्हाला मंत्र येत नाहीत, जर येत नसतील तर त्यांच्यासाठी हे आहे नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय. आप जब हम आए आपने श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलते ही हमारा स्वागत किया ना, बढ़िया लगा. हम तो कह रहे थे जय श्री कृष्णा, आपके मुख से एक ही आया श्री शिवाय नमस्तुभ्यम, बहुत बढ़िया. जो मेरे बाबा का भगत है वही मेरे गोपाल का भगत है, जो गोपाल का भगत है वही मेरे राम का भगत है. अरे त्याला शि श्री शिवाय नमस्तुभ्यम गोपालजीला आवडतं आणि नमः शिवाय याला आव त्याला आवडतं, न याचं नाव त्याला आवडतं, त्याचं नाव याला आवडतं. भांडण आमच्यात आहे, त्यांच्यात नाही.